वाशिम जिल्ह्यातील Karanja lad म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज श्री गुरु मंदिर संस्थान कारंजा येथील प्रख्यात हिंदूंचे मंदिर आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार मानले जातात. या ठिकाणी दरवर्षी 45 दिवसांचा मोठा उत्सव असतो. हा शैलगमन उत्सव मोठ्या भक्तिभावाने भजन, कीर्तन, प्रवचन, गायन अशा विविध कार्यक्रमाने पार पाडला जात असतो. यावर्षी मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या उत्सवाची सांगता अतिशय साध्या पद्धतीने करण्यात आली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे जो शैलगमन यात्रेचा उत्सव हा कारंजा नगरीमध्ये संपन्न होतो, हा यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पूर्णपणे स्थगित करण्यात आलेला असून अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मात्र सर्व प्रकारचे हवन सामग्री आणि देवी देवतांची पूजा अर्चना मंदिरामध्ये करण्यात आली. दरवर्षी येथे शैलगमन यात्रेच्या दिवशी भक्तांची अलोट गर्दी असते. यावेळी महाप्रसादाची तयारी होत असते आणि आज मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर श्री गुरु मंदिर संस्थान कारंजा येथे शुकशुकाट आपल्याला बघायला मिळतो आहे. मंदिर संस्थान समितीच्या वतीने हा उत्सव पूर्णपणे शासकीय नियमानुसार साजरा करण्यात आला. पूजाविधीसारखे सर्व कार्यक्रम यथासांग पार पाडण्यात आले. यामध्ये मुख्यत्वे करून होम आणि हवन करण्यात आलं. कोरोना गावातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून निघून जावा अशी गुरुरायांना प्रार्थना करण्यात आली. दरवर्षी हजारो भाविक यात्रेच्या निमित्त देशभरातून कारंजा येथे येऊन श्री गुरुचरणी नतमस्तक होत असतात. मात्र या काळामध्ये श्री गुरुमंदिर संस्थान विश्वस्त मंडळाने मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यामुळे मंदिर परिसरात शुकशुकाट दिसत होता. मुख्य म्हणजे यावर्षी मंदिरच्या विश्वस्त मंडळाने सर्व कार्यक्रमांना फाटा देत वेगवेगळ्या पद्धतीचे रोगनिदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचा लाभ सर्वसामान्य जनतेने अतिशय जास्त प्रमाणामध्ये घेतला. मंदिरच्या या सामाजिक कार्यामुळे श्री गुरु मंदिर संस्थानचे सर्वत्र कौतुक होत आहे. विदर्भ न्यूजकरिता Karanja lad येथून अक्षय lote यांचा हा वृत्तांत.